नाशिकसह महाराष्ट्रभर आता प्रचाराचा शेवटचा टप्पा असल्यानं उमेदवारांनी प्रचारासाठी चांगला जोर धरलाय. या अनुषंगानं नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सीमा हिरे यांना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख दिलीप दत्तू दातीर यांनी पाठिंबा दिल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघायला मिळालाय. दिलीप दातीर यांना मनसेची उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी काही दिवसांपूर्वी सेनेच्या पक्षाचा तसेच पदाचा राजीनामा दिला होता. पत्रकार परिषदेमध्ये ते बोलताना म्हणाले की मी कुठल्याही पक्षाचा नसून सीमाताई हिरे यांना पाठिंबा देत आहे. नाशिक पश्चिम मधल्या मतदारांनी सीमा हिरे यांना अनुक्रमांक चार निशाणी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असं यावेळी दिलीप दातीर यांनी सांगितलंय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीचं या शहरामध्ये वातावरण आहे ते निश्चित मी दोन हजार एकोणावीसची विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडनं लढलो. खरं तर या नाशिक पश्चिम मतदारसंघातील तमाम सर्व मायबाप जनता जनार्दनाचे सर्वप्रथम मी आभार मानेन. त्यांनी कमी कालावधीमध्ये पंचवीस हजार पाचशे मतदान मला दिलं. पराभव झाला असेल परंतु हरकत नाही, कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की मी पंचवीस ऑक्टोबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा राजीनामा दिला. आज मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही, परंतु या नाशिककरांनी दिलेलं प्रेम आणि एक कार्यकर्ता, कारण माझा बाप कोणी राजकारणी नव्हता, एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे. आणि आजची जी परिस्थिती बघता या नाशिक पश्चिम मतदारसंघाची, मी असा निर्णय घेतलाय की आज ज्या काही महायुतीच्या उमेदवार आहे अधिकृत या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सन्माननीय सीमाताई हिरे यांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर पाठिंबा देत आहे. खरं तर ज्या पद्धतीने या देशामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार या राज्यामध्ये काम करत आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे, हिंदुत्व तर आहे, त्यात दुमत नाही, मात्र जर या देशाचा या राज्याचा विकास करायचा असेल तर महायुतीशिवाय या राज्याला या देशाला पर्याय नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आज ताईंना पाठिंबा देतोय. मी तमाम नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व माता भगिनी, युवक असतील, सर्वांना ना कळकळीची विनंती करतोय की मी दिलीप दत्तू दातीर आज ताईंना पाठिंबा देतोय आणि आपण सर्वांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी, हा मतदारसंघ भयमुक्त करण्यासाठी, कारण आपण बघतोय जशी निवडणूक जाहीर झाली काय काय घडतंय, अनेक जण खोटं बोलताय, थापावर थापा मारताय. आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, कालच दोन सभा झाल्या, त्यांच्याबद्दलही मला बोलायचं नाही, परंतु जे काही उमेदवार आहे मी त्यांचे नावं घेऊन त्यांना मोठं करणार नाही, पण एक मात्र अतिशय नम्रपणे सांगतो, जो स्वतःच्या सख्या भावाचा झाला नाही तो जनतेचा काय होणार. त्याच्यामुळे लोकांनी जर भयमुक्त हा मतदारसंघ किंबहुना हे नाशिक शहर करायचं असेल तर महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचंय. या मतदारसंघात अनेक प्रश्न आहे, कारण ऐंशी टक्के हा मतदारसंघ कामगारांचा आहे. आणि माझं महेश भाऊंशी बोलणं झालं, गिरीश भाऊंशी, जे काही माजी पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्यासोबतही बोलणं झालं, ताईंसोबतही बोलणं झालं आणि निश्चित येत्या काळामध्ये या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कसा कायापालट करायचा त्या दृष्टिकोनातून कसे नवीन उद्योगधंदे या मतदारसंघ आणा मतदारसंघामध्ये आणायचे. I T park, आता एक उमेदवार I T park सांगतोय, परंतु त्याला I T पार्कचा लॉंग फॉर्म सुद्धा माहिती नसेल हे मला खात्रीने माहिती आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघाचा विकास करायचा असेल, हा मतदारसंघ भयमुक्त करायचा असेल, गुन्हेगारी मुक्त करायचा असेल तर एकमेव आणि एकमेव पर्याय तो म्हणजे सन्माननीय सीमाताई हिरे. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना की यावेळेस पुन्हा एकदा ताईंच्या पाठीशी उभ्या राहा. निश्चित तुम्हाला मी ताईंच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने तसेच महायुतीच्या वतीने मी शब्द देतो दिलीप दत्तू दातीर की या मतदारसंघाचा निश्चित विकास झालेला असेल, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
पण भाजपमध्ये काही प्रवेश करताय की काय नेमकं, म्हणजे पाठिंबा द्यायचा?
नाही, अजून तसं काही विचार केलेला नाही, मात्र महायुतीची गरज आहे की माझ्या सोबतच जे काही माझे सहकारी आहे त्या सर्वांचं मत झालेलं आहे. ज्या मतदारांनी मागच्या वेळेस मला पंचवीस हजार पाचशे एक मतदान केलं त्या सर्वांची इच्छा आहे की आपण महायुतीसोबत राहिलं पाहिजे.
सीमा हिरे यांना मतदारांचा वाढता पाठिंबा बघता निवडून येण्याचे संकेतही दातीर यांनी दिलेत. नाशिक पश्चिमच्या उमेदवार सीमा हिरे यांनीही यावेळी पत्रकारांशी संवाद साधलाय.
भाजपचेच काही लोक तुम्हाला सोडून जात होते आणि आता इतर पक्षातले पदाधिकारी तुम्हाला येऊन जुळत आहेत, काय एकंदरीत वातावरण आहे?
आज आमचे बंधू दिलीपजी दत्तू दातीर यांनी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा खूप मनापासून आभार मानते. निश्चितच एक एक जण हा खूप महत्त्वाचा आपल्यासाठी आहे आणि त्यांनी आज पाठिंबा जाहीर केल्यामुळे चांगली मदत ही मिळणार आहे. गेल्या काही काळात आमच्यातले काही जरी लोक निघून गेलेले असले तरी पण मी समोरच्यांना सांगेल की त्यांचे किती लोक गेले हे पण त्यांनी पाहावं, कारण जवळपास एकवीस ते बावीस नगरसेवक शिवसेनेचे होते, परंतु आता दहा तरी शिल्लक आहेत की नाही माहिती नाही शिल्लक सेनेमध्ये. आणि त्यामुळे प्रत्येकजण मला हे प्रश्न विचारतात की तुमच्याबरोबर होते, इतके बाहेर गेले, परंतु जर मोजकी संख्या हातावर मोजण्याइतकी जर सोडली तर सगळे आता सोबत आहेत. आम्ही प्रचारात पूर्णपणे सक्रिय आहोत आणि प्रचारात चांगली आघाडी मतदारसंघात घेतलेली आहे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आताच आपण बघितलं की त्यांनी देखील पाठिंबा दर्शवलेला आहे, कारण त्यांना पण कल्पना आहे की बुडत्या जहाजात बसण्यापेक्षा आपण जर ताईंना पाठिंबा दिला तर निश्चितच ते चांगलं होईल. त्यामुळे मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि महायुतीचं काम बघून आज त्यांनी पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून आभार मानते आणि धन्यवाद.